सध्या महाराष्ट्रामध्ये हिवाळी अधिवेशन चालू आहे, त्यामुळे बरेचसे आमदार हे मुंबईमधील आमदार निवासस्थानामध्ये राहतात. पण काल याच निवासस्थानाच्या कॅन्टीनमध्ये जोरदार राडा झाला. कॅन्टीन कर्मचाऱ्याने आमदार Sanjay Gaikwad यांना खराब भाजी दिली, म्हणून त्यांनी कॅन्टीन कर्मचाऱ्याला मारहाण केली. नेमकं कॅन्टीनमध्ये काय घडलं ते पाहू, त्यानंतर Sanjay Gaikwad या सर्व घटनेवरती काय म्हणाले ते पाहू.
पहले खोलो उसको. किया किसने? बोला उसको. आता उडा छुड़ा लागला. कारागीर कारागीरला बोला, कारागीरला बोला इकडं.
सखाराम इकडे ये, सखारामला.
डाळ आणली दिली कोणी तुला? आंबट नाही केली, गंदा वास आहे. कोणी दिली डाळ हे? तुम्ही बोलवता का? मी सगळा ठोकून येतो. राम त्याला तुम्ही आमदार खाऊ लोक काय हवं का तुम्हाला? कुत्रे बरोबर काय झाला? लोकांना जर खाऊ घालता.
आमदार दे.
पाणी सोड, हे जहर आहे.
वास घेऊन पाहा ना.
हे आमदार हे खाऊ घालताय जहर आहे.
शूटिंग सुरू.
तुम्हाला काय खाऊ घालतील?
हा.
आमदार साहेबांना आज म्हणजे आम्ही तर काय काय हो? आमदार साहेब, तुम्हारे को क्या मस्ती है क्या?
अरे मरण ना एखादा माणूस तसं खाल्ल्यावर मला एकदम धंदा येतो.
आमदार येईल जरा.
जहर खाऊ घालता आम्हाला. कधीच आहे? 3 दिवसात, 4 दिवसात. हा खा कधी नाही. मग तू आमदार खाऊ घालतो, लोकांना काय खाऊ हराम करा काय खाऊ लोकांना? मला असं का होतं, तुम्हाला काय खाऊ घालतील? हा? काय नाही. हा? वास येतो ना? कोणी दिलं मला हे? या लोकांचं माझं वेगळं नाही. मग असं काय?
काय तू मॅनेजर आहे? हा, तुम्ही असं खाऊ घालता लोकांना?
दुसरं काय?
हे नको सांगू मला. हे संतोष, हे जरा पॅक कर आणि फूड अँड ड्रग्ज बोलव.
घे ते सोबत घे, पॅकिंग करून आपल्यासोबत. चला भाऊ, चला वर.
चला चला.
सखाराम, लिफ्ट बुक आहे, करून घे.
आज जे जेवण करते आमदार साहेब आलं, कोणी पेमेंट देणार नाही देता.
मी मुंबईमध्ये 1986 पासून या ठिकाणी येतोय आणि 30-35 वर्षापासून या आकाशवाणीच्या कॅन्टीनमध्ये आम्ही लंच किंवा जेवण त्या ठिकाणी घेत असतो. काल रात्रीसुद्धा मी नेहमीप्रमाणे माझ्या रुटीन वेळेवर 10 वाजता एक 2 चपाती, डाळ आणि राईस याची मी ऑर्डर त्या ठिकाणी दिली आणि ऑर्डर आल्यानंतर मी एक घास खाल्ल्याबरोबर मला वाटलं की काहीतरी याच्यामध्ये गडबड आहे आणि दुसरा जेवणाचा घास घेतल्याबरोबर मला वोमिटिंग त्या ठिकाणी झाली आणि वोमिटिंग झाल्याबरोबर मी आहे तशा अवस्थेमध्ये कॅन्टीनमध्ये आलो आणि त्या कॅन्टीनवाल्याला मी विचारलं की बाबा, तुम्हाला जेवायला कोणी दिलं? त्या लोकांना जरा बोलवा. त्यांनी त्या लोकांना बोलवलं. मी त्यांना त्याच्यातला मी स्मेल दाखवला आणि स्मेल दाखवल्यानंतर तो म्हणतो, ये बहुत गंदा आहे. मग मी मॅनेजरला बोलवलं, त्याला दाखवलं, जेवणारी 8-10 लोक होती त्यांना दाखवलं. सगळ्यांनी सांगितलं की हे निकृष्ट नाही, हे सडलेलं कुजलेलं जेवण आहे आणि त्याच्यामुळं ती त्या ठिकाणची प्रतिक्रिया माझी त्या ठिकाणी झाली. यापूर्वी या कॅन्टीनमध्ये 15-15 दिवसाआधीचं नॉनव्हेज द्यायचं, अंडी 15-15 दिवसाची, 4-4 5-5 दिवसाच्या भाज्या. या संदर्भात मी एमडीकडे तक्रार केली, मी फूड अँड ड्रग्ज विभागाला तक्रार दिली. एवन त्या मालकाला समजेल त्या भाषेत समजून सांगितलं, मराठी सांगितलं, हिंदी सांगितलं, इंग्रजी सांगितलं आणि शेवटी हात जोडून सांगितलं की कृपा करून महाराष्ट्रातल्या लोकांच्या जीवाशी खेळू नका, आमदारांच्या जीवनाशी खेळू नका. आणि या कॅन्टीनमध्ये आज जर आपण विचार केला तर दिवसाला या अधिवेशनाच्या काळात 10,000 ग्रामीण भागातले अधिकारी असतील, कर्मचारी असतील, शेतकरी असतील, पक्षाचे कार्यकर्ते असतील, हे येतात आणि शासकीय कॅन्टीन आहे म्हणून आपल्याला जेवण स्वस्तात मिळेल या भावनेत त्या ठिकाणी जातात. पण जो कॅन्टीनचा मालक आहे, ज्याला 30 वर्षापासून सारखा कंत्राट मॅनेज करून दिला जातो, कोण्या अधिकाऱ्यांचे साटलोट आहे हे मला सांगता येणार नाही, पण त्याची मुजरी एवढी वाढली की कोणाच्या ताटामध्ये चिपकली निघते, कुठे उंदीर निघतो, त्याच्या किचनमध्ये पाहिलं तर तिथे थांबा वाटत नाही, कोणाच्या याच्यामध्ये कॉक्रोच निघतात. आणि आज मी जे काय काल घटना घडली याच्यानंतर सोशल मीडियावर किंवा मला फोन करून प्रत्येक जण सांगून राहिला की आमच्यासोबत या ठिकाणी असं घडलेलं आहे. पत्रकार देखील सांगतात की इथं जेवण चांगलं करायला मिळत नाही. आणि त्याच्यामुळे ही माझी कालची रिॲक्शन ही शिवसेनेच्या स्टाईलमध्ये होती. आज काही उबाठाच्या संजय राऊतनी माझ्यावर टीका करायचा प्रयत्न केला की ही यांची दादागिरी आहे, पण 10 वर्षापूर्वी राजन विचारे ज्या वेळा दिल्लीमध्येच्या कॅन्टीनमध्ये त्यांना जेवायला चांगलं मिळालं नव्हतं, तेव्हा त्यांनी तिथला कॅन्टीनमधला जो वेटर होता त्याच्या तोंडामध्ये पोळी कोंबून त्याला मारलं होतं, तेव्हा या संजय राऊतला त्याच्या हा दिसलं नव्हतं का? म्हणजे तुमच्यासोबत झालं तर तुम्ही काय प्रतिक्रिया दिली तर ती चांगली, आणि आम्ही काही रिॲक्ट झालो तर आम्ही त्या ठिकाणी दादागिरी केली. ही जी दुटप्पी भूमिका आज या उबाठाची आहे, तर त्याची काय मी पर्वा करत नाही. मला केलेल्या गोष्टीचा काही याच्यामध्ये अजिबात पश्चाताप नाही. मी विधान भवनामध्ये आज अध्यक्ष महोदयांनी जर मला परवानगी दिली तर हे निकृष्ट जेवण, सडलेलं जेवलेलं कुंजलेलं जेवण मी हा इन्फॉर्मेशन पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनमध्ये जर अध्यक्ष महोदयांनी परमिशन दिली तर मी हा मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. मी आताच नरहरी झिरवळ साहेबांना भेटून आलो, त्यांना सांगितलं की याच्यावर आपण कारवाई करा. त्यांनी सांगितलं की यापूर्वी मी 3 महिन्याआधी, 2-3 महिन्यापूर्वी याचा टेस्ट घेतल्या, पण आतापर्यंत रिपोर्ट आला नाही. अशा प्रकारे जर रिपोर्ट अधिकाऱ्याकडे येत नसेल तर हे आपल्या सगळ्या लोकांच्या जीवनाशी खेळणं आहे. रात्री त्या समितीचे चेअरमन त्यांना देखील मी फोन केला, एमडीला मी त्या ठिकाणी फोन केला आणि ही सगळी व्यथा ही त्या ठिकाणी मी मांडली. आणि आज महाराष्ट्रभर ज्या प्रतिक्रिया उमटून आल्या आहेत की हे जे या ठिकाणी जे जेवण मिळतं हे निकृष्ट दर्जाचं आहे आणि याच्यावर कारवाई झाली पाहिजे, तशा प्रकारची मागणी मी करणार आहे.
सर, हे सगळं बरोबर आहे, पण त्यांना मारहाण करणं हे कितपत योग्य आहे? मारहाण करणं कितपत योग्य आहे?
ज्या वेळेला हात जोडून विनंती करून सगळ्या भाषेत सांगून जर वारंवार त्या चुका करत असतील तर माझी शिवसेनेची स्टाईल हीच आहे.
पण तुम्ही आमदार आहे, तुम्हाला अधिकार आहे.
मी आमदार जरी असलो तर मी माणूस आहे. मग आमदार जरी आला तर मी माणूस आहे आणि जर कोणी माझ्या जीवाशी खेळत असेल तर मला माझ्या जीवन रक्षणाचा मला पूर्णपणे अधिकार आहे.
सर, एकदा हिंदी होऊन जाऊ सर, एकदा हिंदी बोला. आपके साथ क्या हुआ था और आपने हाथ क्यों उठाया है?
मला मराठी अमराठीच्या वादात जायचं नाही, पण मला वाटतं साऊथ इंडियन लोकांकडे हा कंत्राट नेहमी मी सारखा पाहून राहिलेलो आहे.
सर, एक बार बताइए कि आपने जो हाथ उठाया, क्या वाकया था और क्यों हाथ उठाया आपने? आपने जो हाथ उठाया कैंटीन बॉय के ऊपर, क्या वाकया घटा था और आपको क्यों करना पड़ा?
देखिए, जब कोई मुझे पॉइजन खिला रहा हो तो मैं इसकी पूजा करूंगा? बाला साहब ने ये नहीं सिखाया हमको. बाला साहब ने हमको सिखाया कि अगर कोई आंख पर आता है तो उसके साथ में भिड़ जाना है. इसलिए हमारी जो रिएक्शन थी वो उस टाइप की थी.
लेकिन संजय राउत ने कहा है कि जिस प्रकार से आपने दादागिरी की है वो ठीक नहीं.
संजय राउत को पूछिए कि राजन बेचारे ने क्या किया था 10 साल पहले दिल्ली में, जब एक वेटर ने उनको रोटी के खाना परोसा था, वो खाना ठीक नहीं था, तो उसके मुंह में रोटी मार के वो खासदार ने उनके उठा के उनको मारा था. जब संजय राउत कहाँ गए थे?
रोजा तुटला होता त्याचा, रोजा तुटला होता.
हा, आणि ज्या ज्या वेटरच्या तोंडामध्ये त्यांनी पोळी कोंबली होती, त्या मुस्लिम वेटरला रोजा होता, त्याचा रोजा तुम्ही तोडला होता त्याच्या तोंडामध्ये अन्न कोचून. मी तर काही असं केलं नाही.
झालं. त्याने विचारलं, मी कुठे विचारलं? मी तर उलटा तुला पॉईंट दिला, रोजा रोजा म्हणून.
मी त्या समितीच्या अध्यक्षांना पण रात्री फोन केला की तुम्ही फक्त केवळ आमदारच नाही, त्या कॅन्टीनमध्ये येणारा प्रत्येक कोणी असो, तो पत्रकार महोदय असतील, आमदार असतील, अधिकारी, कर्मचारी का पक्ष कार्यकर्ता, या संदर्भात या लोकांनी लक्ष द्यायला पाहिजे.
हे झाला जा ना त्यांच्यावर एकदा.
आता तुम्ही सगळं जगासमोर एवढं मीडियाने आणलं की प्रशासनाने स्वतः जाऊन या सगळ्या गोष्टी पाहिल्या पाहिजे.
काय करतो, काय करतो?